वैभववाडी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ यांच्या वतीने आनंद आनंदीबाई रावराणे महाविद्यालय वैभववाडी येथील सभागृहात आज सहकार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते यावेळी सहकारी संस्थांची वाटचाल जिल्ह्यातील सहकार क्षेत्राचे भवितव्य तसेच आधुनिक सोयीसुविधांनी सहकार क्षेत्रात होऊ घातलेले बदल याबाबत चर्चा झाली यावेळी पालकमंत्री नितेश राणे यांनी कोकणात आर्थिक समृद्धी आणायची असेल तर सहकार हे प्रभावी माध्यम आहे पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे जिल्ह्यात सहकाराचे जाळे निर्माण झाले पाहिजे यासाठी आपण या इतर देश राज्यांचा अभ्यास करून मोठमोठ्या प्रकल्पाचे प्रस्ताव तयार केले पाहिजेत शेती व शेतीला पूरक उद्योगधंदे निर्माण करा यासाठी सर्वतोपरी सहकार्य केले जाईल असे आश्वासन देत सहकारातून समृद्धी आणण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध असल्याचे सांगितले यावेळी व्यासपीठावर जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी संचालक दिलीप रावराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष तुळशीदास रावराणे

माझ्या सहकाऱ्यांना या सहकार मेळाव्याला ज्या पद्धतीने आपण उत्कृष्ट पद्धतीने आपण आयोजित केलेला आहे तालुक्याच्या स्तरावर एवढा मोठा सहकार मेळावा होऊ शकतो हे दाखवण्याचा मान नेहमीप्रमाणे आमच्या वैभवीला मिळालेला आहे तसा भूत समित्या नियमाच्या मी व्यक्ती करेन तर काही लोक या हॉलमध्ये आपण बसू शकलो नाही काही लोक वरच्या हॉल मध्ये बसलेले आहेत त्यांना आपल्या सगळ्यांच्या निजी वगैरे राहील आणि नसरा प्रमोट लिहिणे घोषणा करून टाकले बघा असा विश्वास असला पाहिजे ते पालक म्हटले आपण टाकलं पालक म्हणले आणि घोषणा करण्या अवघड मी घोषणा करून टाकणार आणि तो माझा पालकमंत्री पूर्ण करेल न विचारा हे विश्वास माझ्यासाठी महत्वाचा आहे म्हणून मला असं की आमच्या वैभवची गरज आहे म्हणजे आमच्या प्रभूंची बोल असं विषय नाही पण आमच्या वैभवची गरज आहे की इथे सुसज्ज असा मोठा वैभविका साधे असा मोठा एक हॉल काढण्याची जबाबदारी आणि घोषणा या निमित्ताने मी इथे करतो एवढंही अजून एक घोषणा मला करायला लागेल कारण का मला प्रमोदजींना पूर्ण भाषण स्टेजवर बसून मला ऐकायला लावायला लागेल म्हणून आधुनिक एक मला करायची जे खरेदी विक्री संघासाठी जे काही सहकार भवन त्यांनी जे कलेक्टरांकडे जी फाईल आहे माझं आताच त्यांचं बोलणं आहे ती फाईल क्लिअर होईल आणि तो विषय थोडी तीन मुद्द्याचा एक तुम्ही सगळ्या जणांनी लक्षात ठेवलं पाहिजे की आज विकास असो सहकार असो त्यासाठी सुवर्ण काय केंद्र सरकार आपल्या विचारत आहे मोदी सरकार विकास देशाचे नेतृत्व करत आहे सहकार खाता हे आमचे अमित शहा साहेबांचे आहे त्यांनी गुजरात सीच्या माध्यमातून गुजरात जिल्हा बँकेच्या माध्यमातून गुजरात राज्यामध्ये ज्या पद्धतीने सहकार केंद्रामध्ये काम केलंय देशाचा सहकार खात्या करत नेतृत्व करत राज्यामध्ये आदरणी देवेंद्र फडणवीस साहेब नेतृत्व करतायत त्याच्या एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री म्हणून काम मंत्री बाळासाहेब पाटील आहेत ते कॅबिनेटमध्ये माझे एक बाजूला बसतात माझे अतिशय चांगले संबंध त्यांच्याबरोबर जिल्ह्याचा पालकमंत्री हा सुद्धा आमदार आहे म्हणजे हे सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आज तुमच्या बाजूने असल्यामुळे सहकार या क्षेत्रामध्ये आता आपण मागे बघू नये हे अवघून तुम्हाला सर्वात प्रथम चांगली पोषण परिस्थिती कुठली हा विचार तुम्ही तुम्ही का काही मोठा निर्णय डोक्यामध्ये ठेवा काही मोठा प्रकल्प प्रकल आपल्याला विचार करा सरकारने मोठ्याची मोठी मागणी करा आजच्या तारखेला ज्या पद्धतीने तुमच्या सगळ्यांची महाराष्ट्र सरकारमध्ये ताकद आहे वलय राजकीय वदन आहे तुम्हाला न्याय म्हणायची ताकद कोणालाच नाही आहे हे तुम्ही पहिलं डोक्यामध्ये नोंद करू म्हणून माझ्या अपेक्षा तुमच्याकडून मी व्यक्त कारण आपण या निमित्ताने एकत्र जमलो तर आहे पण एवढी सगळे तुमची लोक अशा सरकारमध्ये असतील तुमच्या विचाराचं सरकार असेल तुमच्या घरांचा वाणू नगर जिल्ह्याचा पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री असेल तर मग तुम्ही हात राखून मागता कामा नसतील जास्त जास्त कसं मागता येईल सहकार केंद्र असो तुम्ही वेगवेगळे नवीन प्रयोग करून चांगल्यातले चांगले मोठे प्रस्ताव आमच्याकडे कॅबिनेट कॅबिनेटमध्ये बसत असताना जास्त जास्त प्रस्ताव जेव्हा पश्चिम महाराष्ट्राकडून येतात मला पुढं वाटत हे सगळेच प्रस्ताव पश्चिम महाराष्ट्रातून सहकारच्या बाबतीमध्ये काय येतात माझ्या कोकणात काय येत नाही माझ्या सिंधुदुर्गातून एक चांगला मोठा प्रस्ताव मला सी साहेबांकडे किंवा सहकार मंत्र्यांकडे घेऊन जाण्याची संधी का भेटत नाही नेहमीच मला पण कस आम्ही नुसतं बघत असतो बाबा पश्चिम महाराष्ट्राचा प्रस्ताव आला लगेच त्याला मान्यता मिळाली उत्तर महाराष्ट्रात आला लगेच त्यांच्या मान्यता मिळाली पण आता कोकणाचा कधी येणार हा विचार माझ्या मनामध्ये म्हणून प्रमोदजी असेल आणि दिलीपजी असेल सगळ्यात लोकांना मी सांगतो आपण सरकारच्या पहिल्या दहा महिन्याच्या कालावधीमध्ये आहोत अजून साडेचार वर्ष सरकारची दायित्व आहे आणि म्हणून या चार साडे चार वर्षामध्ये माझी अपेक्षा आहे की तुम्ही मोठ्यातला मोठा प्रस्ताव आपल्याकडे पाठवा आणि मान्य करून की जबाबदारी ही तुमच्या नितेश राणेची असेल काही चिंता करू नका प्लॅनिंग मोठी करा ठीक आहे या छोट्या मोठ्या गोष्टी सरकारच्या तीन मुद्दे की नाही काय कोण देणार नाही आपल्याला आपली राजकीय ताकद बघून फक्त तीन मुद्दे वाटेल बरोबर आम्हाला पण कधी येणार आमची पण ऑइलिंग कधी येणार तुम्हाला पण वाटलं पाहिजे ना बघू तरी बहुतरी काय असं प्रस्ताव माझ्याकडे पाठवा आमच्या सरकारकडे पाठवा की आपल्याला विश्वास देतो वेळेत तुम्हाला पूर्ण करून देईन आणि तुम्हाला समाधान वाटेल ह्या काळामध्ये तुम्हाला मी तुम्हाला मान्यता आणून देईन म्हणून त्यांनी तुम्ही चिंता करू नका पण विविधता काय प्रयोग आपण करू शकतो मला नेहमी गंत वाटत मनीषजीने भाषणामध्ये अतिशय व्यवस्थित प्रयत्न मागतो आता जी आपली जी नवीन पिढी आहे ना त्याला सहकारमध्ये यायसारखं वाटत नाही आपण तुम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघा असं की आपल्याकडे पाच सहा जे प्रगतशील शेतकऱ्यांचं आता माझ्या आता सत्कार झाला पण जी नवीन पिढी आहे जे तुम्ही पश्चिम महाराष्ट्राकडे बघा अन्य भागातकडे बघा तरुण मुलं पण ह्या सहकार क्षेत्रामध्ये लाखोनी करोडो मी कमवतायत त्या लोकांना नवीन प्रयोग करतायत मेहनत कर आहे आणि या सहकार क्षेत्राच्या माध्यमातून स्वतः एवढे आर्थिक सक्षम होत आहे की त्यांनी आहेत ते तुलनेमध्ये जे उत्सव शकतात एवढे ताकदी आहे एवढी ताकद ह्या सहकारी क्षेत्रामध्ये आहे फक्त तो धाडकुणी करा मानसिकता कशी करा माझं मला कोण मदत करेल असा विचार करू नका इतकी वेळ म्हणण्याची परिस्थिती आज ह्या पूर्ण ह्या वेळेत आलेली आहे म्हणून तुम्हीही काही गोष्टींचा अभ्यास करा अन्य देशांमध्ये काय चालू स्पेन सारखा देश असो ब्राझील सारखा देश असो इस्रायलसारखा देश असो अन्य अन्य देशांचा थोडा अभ्यास करा अन्य राज्यांमध्ये चालणाऱ्या सहकार क्षेत्रामध्ये कामाचा अभ्यास करा मग त्याचा प्रस्ताव तयार करा आणि सांगा की ह्या या गोष्टी आम्हाला मान्य कोठ्या आम्ही कुठे आहोत तुमच्या आज आपण सहकार्याच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचा दौडो उत्पन्नाला वाढवायचं असेल आणि त्या राणे साहेबांनी आम्हाला सांगितलंय की अडीच लाखाचा दररोज उत्पन्न आपल्याला साडेचार लाखापर्यंत आणि ते साडेचार लाखापर्यंत पोचायचं असेल तर सहकार हे सर्वात गिमान मार्ग आहे मेळाव्याच्या निमित्ताने या, या तुम्ही हा विचार परत येऊ दा का प्रयत्न करतायत मी का प्रयत्न करतायत अवजी काय अन्य माझे सहकारी अशा पद्धतीचा मेळावा का घ्यायला प्रयत्न करतायत आता काय जिल्हा बँक कुठे निवडणूक नाही सोसायट्याच्या निवडणूक नाही पण आम्हालाही वाटत की हा सहकार्याच्या माध्यमातून आमच्या वैवाहिकची दुसरी पिढी अगर उभी राहत असेल आर्थिक सक्षम होत असेल तर आपण का प्रयत्न करू नये का त्या त्या गोष्टीमध्ये आपण हात धरू नये आणि एवढी मोठी ताकद अगर आपल्या मागे असेल तर निश्चित पद्धतीने तुम्ही प्रयत्न करा पाहिजे अजून एक बाब मी तुम्हाला आवडून उल्लेख करेल त्या सहकार असो किंवा कृषी किंवा शेती क्षेत्रामध्ये आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकारने कृत्रिम बुद्धिमत्ता त्याला म्हणतात त्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकारने धोरण नवीन तयार केलेलं आहे मी प्रमोदजींना निजीतजींना आमचे सगळ्या मनीषजींना सांगेन त्या धोरणाचा आपण अभ्यास जी करायला पाहिजे त्या बाबतीमध्ये पण प्रेझेंटेशन शेतकऱ्यांना आणि सरकार क्षेत्राकडे होणार दिलं पाहिजे कुत्रिम बुद्धिमत्ताच्या माध्यमातून पद्धतीने जगामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये आज मदत होत आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये क्रांती घडते आज दहा दहा बारा बारा दिवस येणारे सोडवले जात आहेत जिल्हा मध्ये आपण सिंधुदुर्ग जिल्हा बँकेमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर हळूहळू सुरू केलेला आहे आता आपण जिल्हा बँकेमध्ये काही प्रश्न सोडवण्यासाठी जे आपल्याला काही आठवडे लागायचे आता आपले कर्मचारी काही ठरवतात तुम्ही बँकेमध्ये खातं उघडायला समोर अधिकाऱ्यांच्या समोर दाल तर तुम्ही बसल्या बसल्या तुमची सगळी सगळा इंजिया त्यांच्या समोर येईल खातं उघडायचं तर नाही उघडायचं हे त्याला किती खात्री उपलब्ध होणारा तंत्रज्ञान द्या आज आपल्या जिल्हा बँक तिथे वापरते म्हणून आपणही या माध्यमातून विचार करू ग्रामीण भागामध्ये तुम्हाला लागणाऱ्या नेहमी टेक्नॉलॉजीची मदत असेल जो काही तुम्हाला ताकद असेल ते आपण उभं करून द्यायला तयार आहोत आज आपण सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून जेव्हा ए आय युक्त जिल्हा म्हणून आपण विचार करतो तेव्हा कृषी कर, क्षेत्रामध्ये पण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सुरू केला म्हणजे हवामानामध्ये होणारे बदल काही पॅटर्नचा आपण अभ्यास करतो की कर बाबा पाऊस कसा पडलाय पडतोय त्या तो पावसामध्ये पिकांचा कुठल्या पद्धतीने आपण त्यांना आपण शेती करू शकतो या सगळ्यांचा अभ्यासपूर्ण आपण अभ्यासपूर्ण विचार आपण करून त्याच्या दिशेने आपण पावलं टाकतो या सगळ्या बाबतीतला ह्या निमित्ताने आपण काय असं वैभवाडीमध्ये सहकार केंद्र कसं वाढू शकतो या बाबतीमध्ये विचार करण्यासाठी पण हा सहकार मिळावा ही उत्कृष्ट सुरुवात त्या निमित्ताने तुम्हालाही कळेल आज तुमच्या सहकार मिळाव्याच्या निमित्ताने जिल्हा बँकेच्या अध्यक्ष इथे आहेत पठण मंडळाचे लोक इथे आहेत आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे लोक आहेत तुम्ही मागायचं आणि आम्ही द्यायचं एवढा जर समीकरण ह्या सगळ्या बातमीमध्ये असेल तर आपण मागे कोणत्या काम नये आमची अपेक्षा आहे की येणाऱ्या वर्षामध्ये दोन वर्षामध्ये जेव्हा असे सहकार्य मिळावा आम्ही घेऊ तेव्हा ह्या जसं तुम्ही सगळे जण इथे एवढा मोठे संख्येन भरलेला म्हणून हो पण हा पूर्ण हॉल भरला पाहिजे काहीतरी वेगळं ह्या वैभवडी तालुक्यांनी केलं काहीतरी वेगळा प्रयोग ह्या वैवडी तालुक्यामध्ये झाले आहेत त्यांना सत्कार करण्यासाठी पण हॉल सगळ्यात भरला पाहिजे ह्या पद्धतीने आपण सगळे म्हणून या निमित्ताने मी आपल्याला सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्याला विश्वास देण्यासाठी कोकणामध्ये आपल्याला आर्थिक समृद्धी आणायची असेल तर सहकार हा एकमेव मार्ग आहे याच्यावर आपण बोध ठेवलं तर आपल्याला निश्चितपणे तुम्ही पुढे मार्ग सुरू होऊ शकते मग त्यासाठी जी सरकारची ताकद जे काय आमच्या अधिकारी वर्गाची ताकद तुमच्या मागे उभी करायची असेल तुम्हाला फक्त हात मारायचे तुम्हाला फक्त मागायचं जास्त काय संघर्ष करायची पण गरज नाही जास्त काय वाट पाहायची पण गरज नाही तुम्ही बोलायचं आणि आम्ही करायचं एवढं साधं समीकरण आजच्या काळामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल असंख्य गोष्टी आज काजू संदर्भात ज्याय मानक यंत्रणा संदर्भात असंख्य विषय आज आमच्या पक्षावर आहे मी असो प्रभोत्व असतो असतो एक दुसऱ्यांच्या संपर्कात राहणारे कार्यकर्ते आहोत आणि म्हणून जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज पाहते तेव्हा जेव्हा सरकारी यंत्रणा तुमच्या मागे उभी करायची असेल जिल्हा बँकेची यंत्रणा उभी करायची असेल आता जिल्हा बँक म्हंटली तर ह्याच्या बघण्याचा दृष्टिकोन काही वर्षावर रोजगाराच्या संदर्भात जो मनिषीने आणि त्यांच्या सहकार्याने घेतलेला निर्णय अतिशय कौतुक आहे येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या जिल्हा मध्ये आज चालू असलेली भरती ही आपल्या असंख्य विद्यार्थ्यांचं आपलं तरुणींच भविष्य घडवणारी आहे पण आम्ही नेमका तो निर्णय ने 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 का घेतला त्याच्यावर विचार करावा लागतो काही वर्ष आपलं काय व्हायचं जिल्हा बँक म्हणलं ह्याला टेम्पररी लाव त्याला टेम्पररी लावला मुलांवर सगळी टांगती सलवा तो कधी बाहेर काढला जाईल त्याला काहीच पाहिजे ते पण निवडणुकीमध्ये आम्ही विचार केला आम्ही राणे साहेबांना साहेबांनी आम्हाला याबद्दल मार्गदर्शन की अशा पद्धतीची मुलांची होता का नाही नोकऱ्या द्यायच्या असेल तर परमनंट आहे नंतर देऊ नका उभार टांगती त्यांच्या डोक्यावर ठेवायची नाही मनीषी असतील त्यांचे सगळे सहकारी असतील नाबाड असो अन्य सहकार या सगळ्या टप्प्यांचे संपर्क करून आपल्या जिल्हा बँकेमध्ये अधिकृत भरती करण्याची परवानगी मिळवली आणि आता ती प्रक्रिया बघा आता फक्त पहिला टप्पा आहे अजून दोन तीन टप्पे यायचे आहेत म्हणून ह्या पद्धतीचं काम करायचं असेल ना थोडं काम करायचं लोकांना फसवण्याचं काम करायचं नाही आम्हाला निवडणुकीमध्ये मतदान करू नका आमच्या पक्षामध्ये प्रवेश करू नका पण तुमच्या मुलाच्या मुलीचं भविष्य आम्ही खराब व्हायला देणार नाही ही भूमिका आमची असल्यामुळे आम्ही अशा पद्धतीचे निर्णय घेतो तोच काम म्हणजे उद्या तो परमनंट ती मुलगी तिथे बँकेमध्ये लागली पॅनल कोणाचा असो त्या मुलगीला पण तिच्या नोकरी कोण घालू शकणार नाही अशा परिस्थितीचं मूलभूत काम आणि कायमस्वरूपी ह्या जिल्ह्याचा भविष्य घडवण्याचं काम हे आमच्या माध्यमातूनच आहे ह्या सगळ्या गोष्टी आपल्या नजरेसमोर आपण आपणही विचार करावं एवढ्या ताबदीने अगर आपण इथे जमत असाल म्हणजे आपला विश्वास आमच्यावर निश्चित त्या निश्चित पद्धतीने हा एक संदेश ह्या निमित्ताने आपल्याला आम्हाला पाहायला पाहिजे म्हणून हा विश्वास आमच्या माध्यमातून आम्ही घट्ट कसं होईल वाढेल कसा हे आम्ही आमच्या गुद्धीतून दाखवण्याची जबाबदारी ही आमची निश्चित पद्धतीने असेल परत एकदा आमचे प्रमोदजी असतील दिलीपराव जे असतील सगळे सहकारी अतिशय मेहनत करून हा सहकार मेळावा त्यांनी आयोजित केलेला मला खरं म्हटलं महिना अगदी सत्तावीस तारीख तुमची पाहिजे आपल्याला तिथे गमायची ही मूळ संकल्पना एवढी चांगली होती की तालुका विहायला आपण आपल्याशी सगळ्यांशी संवाद करायला आपण सुरू केलं आणि सरकारच्या सुरुवातीच्या काळामध्ये दुसऱ्याशी बोललो आम्ही तुमचं ऐकलं तर पुढच्या चार वर्षामध्ये आम्हाला नेमकं काय करायचं आहे हे आमच्याकडे दिशा स्पष्ट होऊन जाईल तुम्ही जे मागाल धोरणात्मक आलेला कुठला निर्णय असेल कुठला मोठा प्रस्ताव असेल तर आम्हाला हे चार वर्ष सरकार असल्यामुळे ते सगळे विषय सोडवण्यासाठी पण आमच्याकडे वेळ असते म्हणून ह्या सगळ्याचा संवादाचा फायदा हे संवाद आहे आपण जेव्हा सगळ्यांची जे दुसऱ्याची आपण भेटतोय बोलतोय हा संवाद आहे भेटी गाठीच्या माध्यमातून जिल्ह्याच्या राज्याचा तालुक्याचा विकास होऊ शकतो असं मानणारा पैकी नाही या निमित्ताने जो हा मेळावा आपण आयोजित केला आहे माझे सहकार ते अतिशय मी त्यांचं अभिनंदन तर पण ह्या मेळाव्याच्या निमित्ताने आमच्या खांद्यावरची जबाबदारी विशेष पद्धतीने वाढली आहे हाही संदेश तुम्हाला सगळ्यांना बोलून द्या आम्ही तुम्ही ज्या ज्या जबाबदार आमच्या खांद्यावर या सहकार्याच्या निमित्ताने आमच्या खांद्यावर टाकात त्या सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण होतील हा तुम्हाला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी तुम्हाला कुठल्याच विषयामध्ये माझ्याकडे पडणार नाही म्हणून सुरुवातीला प्रस्ताव मानत नाही द्या एकच देऊ नका सुरुवात करा आपण चार साडे वर्षामध्ये या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आमच्या देवेंद्रजींच्या नेतृत्वाच्या माध्यमातून आणि वरती आमच्या मोदी साहेब आणि अमित शाह साहेबांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून आपल्या वैभववाडीमध्ये सिंधुदुर्गामध्ये आपण क्रांती घडूया त्याचा अभ्यास करण्यासाठी देशाचे लोक आले पाहिजे हा विचार तुम्हाला मी इथे देऊन जातोय म्हणून परत एकदा आपल्या सगळ्या जणांना एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही इथे आलात आपल्या सगळ्या जणांचा मनापासून आभार मानतो आमचे प्रमोदजी असतील दिली असतील एकत्र येऊन अभिनंदन करतो ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका